नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, सनातन धर्मात नागपंचमी दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी नागदेवतेच्या पूजेला खूप महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. दिनदर्शिकेनुसार यंदाची नागपंचमी 9 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. या दिवशी प्रामुख्याने 8 सर्पदेवतांची अर्थात वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक्ष आणि धृतराष्ट्र या नागांची पूजा केली जाते. आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया नागपंचमीची नेमकी तारीख, शुभ वेळ आणि महत्त्व काय आहे याविषयीची माहिती. मित्रो, यावर्षी पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8:15 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 10 ऑगस्ट रोजी सकाळी 6:09 समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार नागपंचमी 9 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. मित्रो, या दिवशी पूजेची शुभ वेळ दुपारी 12:13 सुरू होईल आणि दुपारी 1 वाजता संपेल. या दिवशी प्रदोष काळात नागदेवतेच्या पूजेला खूप महत्त्व आहे. नागदेवतेची पूजा करण्यासाठी 9 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6:33 तर रात्री 8:20 सर्वोत्तम वेळ असेल. मित्रो, या नागपंचमीच्या पूजेविधीविषयी आपण अधिक माहिती समजून घेऊया. मित्रो, नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला, शिवलिंगावर जल अर्पण करा आणि भगवान शंकराची पूजा करा. यानंतर घराचे प्रवेशद्वार, मंदिर आणि स्वयंपाकघराच्या बाहेरील दरवाजा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यावर कोळशाच्या किंवा रांगोळीच्या साहाय्याने सर्पदेवतेचे प्रतीक बनवा किंवा सर्पदेवतेची मूर्तीही घरी आणू शकता. यानंतर पूजा सुरू करून नागदेवतेला फळे, फुले, धूप, दीप, कच्चे दूध आणि नैवेद्य अर्पण करा. शेवटी नागदेवतेचे ध्यान करून पूजा आणि शेवटी आरती करावी. आरती झाल्यावर नागपंचमीची कथा वाचावी. शक्य असल्यास पूजेनंतर शेतात किंवा नागाचे बीळ जिथे असेल त्या ठिकाणी दुधाची वाटी ठेवावी. मित्रो, नागपंचमी सण साजरे करण्याचे काही कारण सांगितले जातात. नाग हा महादेवाला प्रिय होता. महादेव वासुकी सापाला आपल्या गळ्यात ठेवत होते. त्यामुळे महादेवाला श्रावण महिन्यातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते आणि नागांची पूजा केल्याने महादेवांचे आशीर्वाद मिळतात. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होत असल्याचे सांगितले जाते. मित्रो, आता नागपंचमीला काय करावे व काय करू नये याविषयीही आपण अधिक माहिती समजून घेऊया. मित्रो, नागदेवतांच्या मूर्तीला दूध, मिठाई आणि फुले अर्पण करा. नागपंचमी मंत्राचा जप करा. ज्यांच्या कुंडलीत राहू केतू भारी आहेत त्यांनी या दिवशी व्रत अवश्य ठेवावे. तर या दिवशी काय करू नये तेही आता पाहूया. नागपंचमीच्या दिवशी माती नांगरू नये, त्यामुळे सापांना इजा होण्याचा धोका असतो. या दिवशी झाडे तोडू नका, कारण यामध्ये लपलेल्या सापांनाही इजा होऊ शकते. शिवणकामाशी संबंधित कोणतेही काम करू नका, कारण ते अशुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवू नका किंवा लोखंडी भांड्यात अन्न खाऊ नका. तर मित्रो, ही होती नागपंचमी कधी आहे आणि त्याची पूजा पद्धत आणि काय करावे काय करू नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.